नमस्कार. आज आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती. कागलच्या घाटगे घराण्यात राजर्षी शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला व त्यांचं दत्तक विधान सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी झालं. चौथ्या शिवाजींच्या मृत्यूनंतर आनंदीबाई यांनी त्यांना दत्तक घेतलं व अठराशे चौऱ्याण्णव रोजी, ती तारीख होती दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव, या दिवशी राजर्षी शाहू महाराजांचा राज्याभिषेक मोठ्या थाटामाटात झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण राजकोट येथे झालं व मॅकनॉटन हे त्यांचे शिक्षक होते. त्यांनी एकोणीसशे सोळा रोजी कायदा करून प्राथमिक शिक्षण हे मोफत व सक्तीचं केलं कोल्हापूर संस्थानात. त्यांनी कोल्हापूर संस्थानात एकोणीसशे सोळा रोजी प्राथमिक शिक्षण हे मोफत व सक्तीचं केलं. तर ऑक्टोबर एकोणीसशे वीस रोजी शंकराचार्य पीठ रद्द करून क्षात्र जगद्गुरू हे नवीन पीठ सुरू केलं. शाहू महाराजांनी अठराशे शहाण्णव ते एकोणीसशे एकवीस या काळात कोल्हापूर संस्थानात वीस वसतिगृह स्थापन केली. एकोणीसशे अठरामध्ये तलाठी शाळा स्थापन केल्या. छत्रपती शाहू महाराज शिक्षणावर दरवर्षी एक लाख रुपये खर्च करत होते. त्यांनी अकरा जानेवारी एकोणीसशे अकरा रोजी कोल्हापूरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. वीस जुलै एकोणीसशे सतरा रोजी वटहुकमाने प्राथमिक शिक्षण सक्तीचे केले व पहिली शाळा चिपरीपेठा येथे स्थापन केली. एकोणीसशे अठरामध्ये कोल्हापुरात आर्य समाजाची स्थापना केली. पंधरा जानेवारी एकोणीसशे एकोणीस रोजी अस्पृश्यता प्रतिबंधक कायदा लागू करून त्याचा आदेश जारी केला. एकोणीसशे सोळामध्ये निपाणी येथे डेक्कन रयत शिक्षण संस्था स्थापन केली. तर सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी मागासवर्गीयांना सरकारी नोकऱ्यांमध्ये पन्नास टक्के आरक्षण दिले. भाई माधवराव बागल त्यांच्यासाठी म्हणतात की he was king but a domestic king. रयतेचे कल्याण हेच अंतिम ध्येय मानलं. जाती जमातीचं भूत मातीत गाडल्याशिवाय हिंदुस्थानला मोठेपण प्राप्त होणार नाही हे त्यांना माहीत होतं.
दुष्काळावर मात करण्यासाठी त्यांनी विविध योजना राबवल्या. गो गाईगुरांच्या चाऱ्यासाठी छावण्या उभारल्या. कामावर जाणाऱ्या लोकांच्या मुलांचा सांभाळ करण्यासाठी पाळणाघरं स्थापन केली. अस्पृश्यता हा समाजाला लागलेला कलंक आहे असं ते मानत होते. आणि कोल्हापूरच्या नगर परिषदेच्या चेअरमनपदी एका मागासवर्गीय व्यक्तीची निवड केली. छत्रपती शाहू महाराजांना युगप्रवर्तक म्हटलं जातं, कारण त्यांच्यापासून एका नव्या युगाची सुरुवात झाली. अशा प्रकारे काम करणारं कोल्हापूर हे देशातील पहिलंच संस्थान. हे सगळं श्रेय राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं आहे. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये शाहूपुरी ही गुळाची बाजारपेठ स्थापन केली. राधानगरी धरण बांधलं आणि अशा कित्येक गोष्टी केल्या ज्याच्यामुळे आज कोल्हापूर जिल्हा सर्वच गोष्टीत आघाडीवर आहे, अग्रेसर आहे. त्याच्यामुळे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीबद्दल तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.